नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. जसं की आज सत्तावीस तारीख आपल्या गा गणपती बाप्पांचे आगमन झालेले आहे. तर आता आपण वाट बघतोय भटजी काकांची, कारण जी सुरुवात असते, जी प्राणप्रतिष्ठान करतात ती भटजी काकाकडून करतात. तर आपण म्हणजे प्राणप्रतिष्ठानच बोलतात ना त्याला, काय बोलतात प्राणप्रतिष्ठान म्हणजे ते आता भटजी काकाकडून करणार आहोत आपण. त्यांचीच वाट बघतोय, त्यांची झाली का आपल्याला गणपतीची पूजा करायला सुरुवात करणार. तर चला पाहूया आजचा गणपतीचा पहिला दिवस कसा आहे. पूजेपासून शेवटपर्यंत आरती, नैवेद्य सगळं आपण बघणार आहोत या ब्लॉगमध्ये. आज गणपतीचा पहिला दिवस, पहिला ब्लॉग. गणपती बाप्पा मोरया.
श्री सिद्धिविनायकाय नमः. कंठीसूत्रं समर्पयामि. नमस्कार करा, नमस्करोमि. आता फुलं घालून सजवा बघू. माल्यादीनी सुगंधिनी मालत्यादीनी वै प्रभो अन्य ऋतानि पूजार्थं पुष्पाणि प्रतिगृह्यतां. सेवंतिका बकुल चंपक पलाट लाभजे पुन्हा गजातू गर्वेल रसाल पुष्पय बिल्व हिरवं देठ काढून टाकायचं. बिल्व प्रवाल दुर्वांकुरमालती वे त्वां पूजयामि जगदीश्वर मे प्रसीद. श्री सिद्धिविनायकाय नमः. पूजार्थे ऋतुकालोद्भव आरक्त पुष्पंच समर्पयामि तथा प्रसन्न पूजार्थे दुर्वांकुरांच बिल्वपत्रंच उमापुत्राय नमः. पायावर ठेवा एक. उमापुत्राय नमः. बिल्वपत्रंच समर्पयामि. विनायकाय नमः. पूजार्थे ऋतुकालोद्भव सोंडेवर ठेवून द्या. पूजार्थे ऋतुकालोद्भव नानाविध पुष्पाणींच समर्पयामि. दुर्वा घालायच्या. प्रसन्न पूजार्थे दुर्वांकुरांच समर्पयामि. उमापुत्राय नमः. बिल्वपत्रंच समर्पयामि. दुर्वा घाला. उमापुत्राय नमः. बिल्वपत्रंच समर्पयामि. एक बेलाचं पान घालून ठेवा. घालायच्या सगळीच बुडवून घ्या, म्हणजे घालताना तुम्हाला प्रत्येक वेळेला बुडवत राहायला नको. ही ही जुडीच बुडवा,
सगळीच बुडवणार.
सगळीच जुडी बुडवा ना. पाय नमः. दुर्वायुग्मं समर्पयामि. ओम उमापुत्राय नमः. दुर्वायुग्मं समर्पयामि. ओम अघनाशाय नमः. दुर्वायुग्मं समर्पयामि. ओम विनायकाय नमः. दुर्वायुग्मं समर्पयामि. ओम ईशपुत्राय नमः. दिरो दुर्वायुग्मं समर्पयामि. सर्वसिद्धिप्रदायकाय नमः. दुर्वायुग्मं समर्पयामि. एकदंताय नमः. दुर्वायुग्मं समर्पयामि. इभवक्त्राय नमः. दुर्वायुग्मं समर्पयामि. मूषकवाहनाय नमः. दुर्वायुग्मं समर्पयामि. कुमारगुरवे नमः.
दुर्वायुग्मं समर्पयामि. गणाधिप नमस्तेस्तु उमापुत्रा गणाशन विनायकेशपुत्रेति सर्वसिद्धिप्रदायक एकत्र एकदन्ते भवक्त्रेति तथा मूषकवाहनं कुमारगुरुवे तुभ्यं पूजयामि प्रयत्नतः. श्री सिद्धिविनायकाय नमः. बस एक दुर्वां समर्पयामि. आता अक्षता घ्या हातात, पायावर घालायच्या. गणेश्वराय नमः. पाद्यो थोड्या थोड्या घालायच्या. पाद्यम पूजयामी. विघ्नराजाय नमः. ढोपरांवर घाला. जानुनी पूजयामी. अकुवानाय नमः. मांड्यांवर घाला. उरू पूजयामी. हेरंबाय नमः. कमरेला घाला. कटीम पूजयामी. कामरी सुनवे नमः. बिंबीला घाला. नाभिव पूजयामी. लंबोदराय नमः. पोटावर घाला. उदरम पूजयामी. गौरी सुताय नमः. स्तनावर घाला. स्तनौ पूजयामी. गणनायकाय नमः. हृदयाला घाला. हृदयं पूजयामी. स्थूलकर्णाय नमः. गळ्याला कंठं पूजयामी. स्कंदगजाग्रजाय नमः. खांद्याला स्कंदौ पूजयामी. पाशहस्ताय नमः. चारी हातांवर हस्ता हस्तां पूजयामी. गजवक्त्राय नमः. मुखं पूजयामी. तोंडावर मुखं पूजयामी. विघ्नहर्त्रे नमः. ललाटं पूजयामी. कपाळावर सर्वेश्वराय नमः. शिरं पूजयामी. डोक्यावर शिरं पूजयामी. पुन्हा एकदा सगळ्या अंगाला आता सर्वांग पूजयामी. बस. आता हे पिशवीतली पत्री काढा, सगळी बाहेर काढून ठेवा. तुमच्या गणपतीत मिळायची होती, गाडी बंद पडल्यामुळं अंबाजीकडची लेकीकडे नेवची ती माझ्या पिशवीतच राहिली.
हम्म.
कनेरी नमः. मालतीपत्रं समर्पयामी. झालं. आता गणाधिपाय नमः. भृंगराजपत्रंच समर्पयामी. उमापुत्राय नमः. बिल्वपत्रंच समर्पयामी. गजाननाय नमः. दुर्वांकुरांच समर्पयामी. आता हे हरसुनवे नमः. धतुरपत्रं धोत्र्याचं धतुरपत्रं समर्पयामी. गजकर्णाय नमः. तुलसीपत्रंच आजच्या दिवस हा तुलसीपत्रंच समर्पयामी. आता आगाड्याचं हे घ्या. गुहा गुहाग्रजाय नमः. अपमार्गपत्रं समर्पयामी. आता ही कणेरी विकटाय नमः. करवीरपत्रं समर्पयामी. आता आपल्याकडे फक्त रवी नाही, पुढच्या वर्षी आपण ती आणू. झाला. नानाविध पत्राणींच समर्पयामी. बास. आता दादा मला दुपारच देणार निकारे आहेत.
निकारे असतील.
श्री सिद्धिविनायकाय नमः. धूपं समर्पयामि. आज्यं सुवर्ति संयुक्तं मन्निनामया दीपं गृहाण देवेश त्रैलोक्यतिमिराप भक्त्या दीपं प्रयच्छामि. देवाय परमात्मने त्राहि मां निर्यात घोरात दीपोऽयं प्रतिगृहीतां महानीलांजन दीपं समर्पयामि. आता गुळ खोबऱ्याचा नैवेद्य पुढे वाटी आहेत. नैवेद्यम क्रोधाम देवं भक्तिमयं जलां गुरुसिद्धमेवरं देहि परातंत्रांच परागतिं शर्करा खंडकाद्यानि दीक्षितकृतांच आरंभक्षभोज्यंच नैवेद्यं प्रतिगृह्यतां. श्री सिद्धिविनायकाय नमः. नैवेद्यार्थे शुष्क नारिकेल शकलस्य गुडखंड खाद्य नैवेद्यं समर्पयामि. प्राणाय नमः, अपानाय नमः, व्यानाय नमः, उदानाय नमः, समानाय नमः, ब्रह्मणे नमः. तीन पळ्या पाणी तामनामध्ये सोडून द्या. उत्तराप्रोक्षणं समर्पयामि. हस्तप्रक्षालनं समर्पयामि. मुखप्रक्षालनं समर्पयामि. मुखवासार्थे करोद्वर्तनार्थे करोद्वर्तनार्थे सपुष्प चंदनं समर्पयामि. चांगले निकारे होते. धूप कुठे ठेवलंय?
धूप त्या डब्यात आहे बघ. हो डबल इकडे.
चंदनं समर्पयामि. दाजी विड्यावर पाणी घाला. मुखवासार्थे पुगी फल तांबूल सुवर्ण निष्क्रिय विडा दक्षिणांच समर्पयामि. फलार्थे तिकडे फळं ठेवलाय त्याच्यावर पाणी घाला. ऋतुखाद्य नानाविध फलहारंच समर्पयामि. तत हा घाल नको कापून जरा पंखा बाहेरचा चालू करून त्याच्या खाली धरशील.
अच्छा, हा कापू नको ना. धर भाऊ, अजून हर्ष.
पटकन पटकन जरा फुलं.
नाही तर
वनस्पती रसोद्भूतो गंधाढ्यवंद उत्तममाग्रे सर्वदेवानां धूपोऽयं प्रतिगृह्यतां. धूपं समर्पयामि. इकडेच ठेवणार आहे तो. धूपं समर्पयामि. आता मंगलार्तिक्य दीपं च समर्पयामि. त्याची जरा इकडे धरा तामन द्या. आरती करताना दोन वस्तू ही असा ठेवायचा.
गरम आहे. ते सगळ्यांना बोलवा.
कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवामि सहितं नमामि. श्री सिद्धिविनायकाय नमः. कर्पूरार्तिक दीपं समर्पयामि. बोला सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची दुर्वी पूर्वी प्रेम कृपा जयांची सर्वांगी सुंदर उठ सिंदुराची कंठी झळके माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव रत्न खचित परा तुझ गौरी कुमरा चंदनाची उटी कुमकुम केशरा हिरे जडित मुकुट सोबरा रुंझुन पुरे चरणी घागरुया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव लंबोदर पीतांबर फणीवर बंदना सरळ तोंड वक्र तुंड त्रिनयना दास रामाचा वाटपाहे सदना संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव दुर्गे दुर्घट भारी तुझविन संसारी करुणा विस्तारी वारी वारी जन्म मरणा ते वारी हारी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी सुरवरेश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी त्रिभुवनी भुवनी पाता तुझा ऐसे नाही चारी समले परंतु न बोलवे काही साई विवाद करता तुझो प्रवाही ते तू भक्ता लागे पावस लवलाई. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी सुरवरेश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी प्रसन्न वदने प्रसन्न होते निजदासा क्लेशापासून सोडवी तोडी बहुपाशा अंबे तुझ वाचूनी कोण पुरविल आशा झाला पद पंकजलेशा. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी सुरवरेश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी घालीन लोटांगण वंदीन चरण डोळ्यान पाहिन रूप तुझे हृदयालिंगिन आनंदे पूजेन भावे ओवारे म्हणेन नाम. त्वमेव माता च पिता त्वमेव त्वमेव बन्धु च सखा त्वमेव त्वमेव विद्या द्रोणं त्वमेव त्वमेव सर्व मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभावात् करोमि यज्ञं सकलं परस्मै नारायणाय समर्पयामि. अच्युतं केशवं नारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं हरे श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकीनायकं रामचंद्र भजे. हरे राम हरे राम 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 हरे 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 कृष्ण हरे हरे कृष्ण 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 हरे हरे. मोरया रे बाप्पा मोरया रे मोरया रे बाप्पा मोरया रे. मंगलमूर्ती सदा सर्वदा योग तुझा घडावा तुझे कारणी देह माझा पडावा उपेक्षू नको गुणवंता अनंता रघुनायका मागणे जाता. जय जय रघुवीर समर्थ दत्त. घ्या आरती सगळ्यांना.
ओम यज्ञेन यज्ञमयजन्त देवास्तानि धर्माणि प्रथमान्या सन्ति हनाकमहिमानसचन्द्र यत्र पूर्वे साध्या सन्ति देवाः. ओम राजाधिराजाय प्रसह्य सायिने नमो वयं वै श्रवणाय कुर्महे समे कामान काम कामाय मह्यं कामेश्वरो वै श्रवणो ददातु कुबेराय वै श्रवणायां महाराजाय नमः. ओम स्वस्ति साम्राज्यं भौज्यं स्वराज्यं वैराज्यं पारमेष्टं राज्यं महाराज्यमाधिपतिमयं समन्तपर्याय स्यात् सर्वभूम सर्वाशन्तार्थापरार्थात पृथ्वी समुद्रपर्यन्तायामि कराळि तत्र लोको विगतो मरुतस्य परिवेष्टारो मरुतस्य अवसंगृहे आवीक्षतस्य कामप्रे विश्वे देवासभासदिति. ओम एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंतिः प्रचोदयात्.
अरे ये मी काय
हे घे रे मला.
घाला सगळ्यांनी फुलं घाला, फुलं घाला पटकन.
फुलं घाल,
हर्षी
फुलं घाल.
तुला
अरे ह्या बघ.
बाबा बत्ती इकडेच घ्या ताजी ती.
हा ठेव तिथे, तिथे तिथेच ठेव.
हा ठेव, तिथूनच ठेवा.
होय, ह्या बनवू का फुला टाकते आता.
का
ते ताट ठेवायचा एक सामान किंवा ताट ठेवायचं.
का
अजून बाहेर होत आहेत म्हणजे अजून लोक गणपती घरात नेत आहेत की
बरोबर गेला त्याच्या.
हा हो, मग काय.
अरे बार दोन
सरळ सरळ पाय
ते
वाजवायचे ना.
पड, नमस्कार कर.
घ्या करा, गाराणा करायचं.
प्रसाद ठेवायचा असतो ना.
हा झालं ना.
आता नाही हो ना
हा
काय खायची
प्रसादी.
बनवला ना.
शिरा बनवलेला आहे.
बनवलाय
हो.
हा बनवा ना.
मग दे दे आणून.
बनवलं.
उभे राहा,
जिभेचं पान घे एवढा आणि त्याच्यावर
हा आणलं.
उभे राहा बाबा, उभे उभे राहा बाबा.
मूत मार. बाय
देवा यजमा सिद्धी विघ्नार्था गणपती गजानना सिद्धिविनायक महागणपताय नमः. आज आपल्या या ठिकाणी राजाराम वंजू ना, राजाराम वंजू समस्त परिवारानं या ठिकाणी नूतन वास्तू उभारली. त्या वास्तूमध्ये वास्तव्य करत असताना तुमची सुद्धा आज या ठिकाणी प्राण प्रतिष्ठापूर्वक स्थापना करून सेवा चाकरी आरंभलेली आहे, ती मान्य करून घ्या. हे करत असलेल्या या सेवा चाकरीमध्ये हे कोणत्याही प्रकारची कळत नकळत काही चुकचूक झाली तर ती क्षम्य करून या कुटुंबियांची इच्छित मनोरथ पूर्ण करून या कुटुंबियांच्या रोजगार धंद्यात बरकती देऊन मुलं माणसं केल्याकरता यश द्या. इथपासून ज्या ज्या ठिकाणी कुटुंबीय नोकरी व्यवसाय शिक्षण यासाठी राहत असतील, वावरत असतील, त्या त्या ठिकाणी त्यांची सर्वच रखवाली करून सांभाळ करा, रक्षण करा, कल्याण करा. त्याचप्रमाणे या कुटुंबियांच्या पाठीमागे जी काही रोगपीडा असेल, कोणत्याही प्रकारच्या बाधा असतील तर त्या आपल्या सगळ्या दूर करा. त्याचप्रमाणे या कुटुंबातील सदस्यांना तुम्ही विद्येची देवता आहात, तेव्हा तुम्ही सदैव प्रसन्न राहून या कुटुंबातील सर्व सदस्यांना विद्याभ्यासात सुयश प्राप्त होईल असा कृपा आशीर्वाद देऊन सर्वत्र आनंदी आनंद करून सांभाळ करा, रखवाली करा, रक्षण करून बरं करा. मंगलमूर्ती मोरया.
आणि प्रसाद
हो.
अंबाबाई.
थांबा, हा ते घंटी वाजवा जरा.
लाईट लाव लाव.
हा. हम्म.
ते तुम्ही ठेवून जाते म्हणजे राहून जाते.
अग्निदेवता.
हम्म. करा गणपती जवळ परत एकदा.
मध्ये झिरो मध्ये झिरो.
त्याच्यावर ठेव.
बाबा, मला चांगले मार्क भेटले, चांगलं मार्क भेटले. Two sorry two four three five.
एवढंच मिळाले.
किती मार्क?
पत्रंच समर्पयामि. नमस्कार करा. नमस्करोमि. अगरबत्ती ओवाळा. श्री सिद्धिविनायक महागणपतये नमः. धूपंच समर्पयामि. श्री सिद्धिविनायक महागणपतये नमः. महानीलांजन दी धूपं समर्पयामि. नीलांजन दीपंच कांडेपिटी खै ठेवलास रे. धूपं समर्पयामि. दीपं समर्पयामि. दीपंच समर्पयामि. धूपं समर्पयामि. दीपं समर्पयामि. नैवेद्यार्थे हा गुळ खोबऱ्याच्या वाटी भोवती पाणी सोड. शुष्क नारिकेल शकलस्य गुडखंड खाद्य नैवेद्यंच समर्पयामि. प्राणायन मा पणायन मा व्यानायन मा उदानायन मा समानायन मा ब्रह्मणेन मा. हा तीन पळ्या पाणी तामनात सोडून द्या. उत्तरा प्रोक्षणं समर्पयामि. हस्तप्रक्षालनं समर्पयामि. मुखप्रक्षालनं समर्पयामि. मुखवासार्थे ह्या विड्यावर पाणी घाला. मुखवासार्थे फुगी फलम तांबूल सुवर्ण निष्क्रिय विडा दक्षिणां समर्पयामि. फलार्थे ऋतुखाद्य फलहारंच समर्पयामि. नमस्कार करा. नमस्करोमि. श्रीमन्महागणाधिपतये नमः. अक्षता घाला. हात पुसून घ्या. मंत्र अक्षतांच समर्पयामि. नमस्कार करा. नमस्करोमि. आता प्रार्थना. हा गणपतीची प्रार्थना म्हणा. प्रारंभी विनंती करू गणपती विद्यादया सागरा, अज्ञानत्व हरो बुद्धिमती दे आराध्य मोरेश्वरा, चिंता क्लेश दरिद्र दुःख वगे देशांतरा पाठवी, हे रंबा गणनायका गजमुखा भक्ता बहुतोषवी. नमस्ते ब्रह्मरूपाय विष्णुरूपाय ते नमः. नमस्ते रुद्ररूपाय करिरूपाय ते नमः. कार्य मे सिद्धिमायन्तु प्रसन्ने द्वैधांतरे विघ्नानि नाशमायन्तु सर्वाणि. सुरनायक पळीवर पाणी तामन सोडा. आणि न कृत पूजन तेन सकल विघ्नार्था विद्यादाता बुद्धिदाता महागणपती प्रियंता. अथ कलश घंटा दीप पूजनं च करिष्ये. गंगे च यमुने चैव गोदावरी सरस्वती नर्मदे सिंधु कावेरी जलेस्मिन् सन्निधिं कुरु. या तांब्याला घाला. कलशे वरुणाय नमः. सकल उपचारार्थे गंधाक्षत पुष्पं समर्पयामि. आगमार्थं तु देवानां गमनार्थं तु रक्षणां कुर्वे. घंटारं व तत्र देवतावान् लक्षणं घंटिका देवे नमः. सकल उपचारार्थे गंधाक्षत पुष्पंच समर्पयामि. बोधीप ब्रह्मरूपस्थं ज्योतिषां समहिला ज्योतिषां प्रभृव्या यावत् पूजा समाप्ती स्यात् यास्तौ सुस्थिरा भव. दीपनाथाय नमः. सकल उपचारार्थे गंधाक्षत पुष्पंच समर्पयामि. नमस्कार करा. नमस्करोमि. तुळशी अन्न आणलेल्या नाहीत काढून. हा मी आलोय तेव्हापासून निरोप दिला होता. अपवित्रस पवित्र वा सर्वस्त्रांगतो वा यस्मरे पुंडरीकाक्ष सबाह्यभ्यंतर शुचिः आत्मानं च प्रोक्षेत पूजा द्रव्याणि संभारान् संप्रोक्षेत. कट्ट्याला दादा हात लावून धर. समुद्रवसने देवी पर्वतस्थल मंडले विष्णुपत्नी नमस्तुभ्यं पादस्पर्श शमशोमे भूमिये नमः. जमिनीला नमस्कार करा. सर्व उपचारार्थे नमस्कारांच समर्पयामि. नमस्करोमि. श्री सिद्धिविनायक देवताभ्यो नमः. प्राण प्रतिष्ठापने विनियोगः. उजवा हात मूर्तीच्या छातीला लावायचा, डावा हात आपल्या छातीला लावून धरायचा. काकी जरासं तूप आणि मध एकत्र करून आणजा. प्राण प्रतिष्ठापने विनियोगा. ओम आम ह्रीं क्रोम हम यम रम लम वम शम सम हम लं क्षमः क्रोम ह्रीं हं सः सोमस्य अमृतो प्राणीय प्राणा. ओम आम ह्रीं क्रोम हम यम रम लम ओम शम सम हम लं क्षमः क्रोम ह्रीं हं सः सोमस्य अमृतो जीवय स्थिता. ओम आम ह्रीं क्रोम हम यम रम लम वम शम सम हम लं क्षमः क्रोम ह्रीं हं सः सोमस्य अमृतो सर्वेन्द्रियाणि वाक्मन चक्षुश्रोत्र जिह्वा घ्राणपाणि पादपायुपस्थानि ऐवागत्य सुखंचरं तिष्ठन्तु स्वाहा. गर्भाधानादि पंचदश संस्कार सिद्ध्यर्थ पंचदश ह्रीं वृत्तीं करिष्ये. पंधरा वेळा ह्रीं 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 म्हण. ह्रीं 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 ह्रीं. रक्तांबोधि सफलसुरुजा दृढाकराब्जे पाशो कोदंड भिक्षुं गुणं पंचबाण बिभ्राणं शुक्रपायन पीन वृक्ष डाया बेल देवी बलार्कवर्णा भवतु सुखकरे प्राणशक्तिं परान्नम अस्य प्राणा प्रतिष्ठन्तु अस्य प्राणा रक्षन्तु च अस्य देवतामाचार्य मामयेतेन कंचनं गलाक्षता प्राणशक्तये नमः. सर्वोपचारार्थे गणपतीला सर्वोपचारार्थे अक्षतांच समर्पयामि. नमस्कार करा. नमस्करोमि. अथ ध्यानम. आता हातात अक्षता घेऊन नमस्कार करा. अथ ध्यानम एकदंतम शूर्पकर्णकं गजवक्रम चतुर्भुजम पाशंकुशधरं देवं ध्यायेते श्री सिद्धिविनायकं. घाला अक्षता. श्री सिद्धिविनायकाय नमः. ध्यायामि. ध्यानार्थे अक्षतां समर्पयामि. पुन्हा एकदा आगच्छ देवदेवेश देश्वर जगत्पती क्रियामणमय पूजापुरं गृहाण सुरसप्तमं श्री सिद्धिविनायकाय नमः. अलंकारार्थे अक्षतांच समर्पयामि. आवाहनार्थे अक्षतां समर्पयामि. पुन्हा एकदा अक्षता घाला. नानारत्नसमायुक्तं कार्तस्वरविभूषितम् आसनं देवदेवेश प्रीत्यर्थं प्रतिगृहीतं श्री सिद्धिविनायकाय नमः. आसनस्थाने अक्षतांच समर्पयामि. पाद्यं गृहाण देवेश सर्वसेम समर्थभो. जरा दुर्वाची काडी एक घे हातात. हे तूप आणि मध जरा त्याच्यात बुडव ही काडी आणि गणपती हे ह्याच्यात ह्याच्यात आणि गणपती या डोळ्यांना फक्त.
तर मित्रांनो, अशा प्रकारे आपला आजचा दिवस, पहिला दिवस झालेला आहे असा गणपतीचा. म्हणजे आपण पूजा वगैरे झालेली आहे, अशी भटजी काका येऊन पूजा वगैरे केलेली आहे, नैवेद्य वगैरे सर्व झालेलं आहे. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि अशा डेली डेली तुम्हाला ब्लॉग्स येत राहतील, तर नक्की पहा आणि कॉमेंट करून नक्की सांगा व्हिडिओ कसा वाटतो.
ते ह्या केला नाही ना
चला परत भेटूया उद्याच्या भागात, दुसऱ्या दिवसाच्या भागात. तोपर्यंत बाय बाय, टाटा.
ते बरं.